नमस्ते, मी योगेश कुटे. I love नगरच्या निवडणूक एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नगर हा जिल्हा राजकीयदृष्ट्या नेहमीच सजग राहिलेला असा जिल्हा आहे. या निवडणुकीतही त्याचं तसंच प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीमध्ये सुजय विखे पाटील हे भाजपकडनं तर राष्ट्रवादीकडनं निलेश लंके यांनी ही लढत रंगवली. या निवडणुकीच्या निकालाचा अंदाज भल्या भल्यांना देखील आलेला नाही आहे. अनेक एक्झिट पोलनी नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा देशामध्ये सत्तेवर येतील, भाजपच्या नेतृत्वाखालील NDA आघाडी 400 पार देखील जाऊ शकेल असं भाकीत केलेलं आहे. मात्र नगरमध्ये काय होणार याचा एक अंदाज संमिश्ररित्या आपल्या पुढे आलेला आहे. तर या एक्झिट पोलनं नक्की काय सांगितलेलं आहे याची माहिती आपण या निमित्तानं थोडक्यात घेऊया. तर निलेश लंके यांचं नाव कोणी कोणी सांगितलेलं आहे? निलेश लंके विजयी होतील असं TV9च्या एक्झिट पोलमध्ये दिसून आलेलं आहे. निलेश लंके विजयी होतील असं ABP माझाचा देखील एक्झिट पोल सांगतो आहे. हे दोन एक्झिट पोल असे आहेत की त्यांनी निलेश लंकेच यांच्या बाजूनं कौल दिलेला आहे आणि सुजय विखे पाटील यांच्या बाजूनं पुढारीनं कौल दिलेला आहे. IBN लोकमतनं देखील सुजय विखे पाटील हेच विजयी होतील असं सांगितलेलं आहे. मुंबई तकचा देखील अंदाज हा सुजय विखे पाटील यांच्याच बाजूनं आहे. लोकशाही मराठी या चॅनलला मात्र निलेश लंके यांची आघाडी असेल असं सांगितलेलं आहे. म्हणजे हे जर प्रमुख 6 एक्झिट पोल जर आपण पाहिले तर 3 निलेश लंके यांच्या बाजूनं आहेत आणि 3 हे सुजय विखे पाटील यांच्या बाजूनं आहेत. त्यामुळे या एक्झिट पोलमध्ये देखील टाय निर्माण झालेला आहे की नक्की विजयी कोण होणार. आता या सगळे विजयाची गणितं जी आहेत, पारनेरमध्ये कोणाला लीड मिळणार, नगर शहराने कोणाला लीड दिलेला आहे, राहुरीमध्ये एवढ्या प्रमाणात मोठं मतदान कसं काय झालेलं आहे, या सगळ्या प्रश्नांच्या आधारे जनतानं आपला अंदाज हा व्यक्त केलेला आहे. त्यामुळं आधीपासनं जी चुरस या निवडणुकीमध्ये होती तशीच चुरस किंवा त्याच पद्धतीची एक उत्कंठता या एक्झिट पोलमधनं देखील दिसून आलेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की हे जे एक्झिट पोल जे आहेत या एक्झिट पोलपैकी 3 बरोबर ठरणार आणि 3 चुकीचे ठरणार हे उघडपणे आपल्याला दिसून येत आहे. पण आधी म्हटलं त्याप्रमाणे नगरकर हुशार आहेत, नगरकर राजकीयदृष्ट्या अतिशय सजग आहेत. त्यामुळं त्यांनी ऐनवेळी 2 दिवसामध्ये मतदानाच्या आधी 48 तासांमध्ये जी काही तोडफोड, जे काही फॅक्टर्स चालवले असतील त्याच्या आधारावरती निकाल हे बदलू शकतात. याचा अनुभव आपण अनेकदा घेतलेला आहे. जे लोक सुरुवातीला आघाडीवर असतात, नगरमध्ये अशा काही खेळ्या होतात की त्यानंतर निवडणुकीमध्ये आधी दिसणारं चित्र हे नंतर पूर्णपणे पलटलेलं असतं. प्रत्यक्ष निकाल हा 4 जूनला आपल्याला सकाळी 11 वाजेपर्यंत कळालेला असेल. तोपर्यंत धीर धरा आणि या स्पर्धेमध्ये किंवा या अंदाजामध्ये तुम्ही व्यक्त व्हा की तुम्हाला कोण वाटतं, कोण विजयी होणार, सुजय विखे की निलेश लंके.